निवडणुकीत संभाजी भैयांना साथ द्या, रेल्वे लाईनचे उद्घाटन करायला येतो, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे. माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी लातूर रोड ते गुलबर्गा रेल्वे मार्ग घेऊन गेल्याशिवाय सत्कार स्वीकारणार नाही असा संकल्प केला आहे. या रेल्वे मार्गासाठी त्यांची सर्वोच्च प्राथमिकता आहे. या अनुषंगाने सर्वेसाठी आपण टोकन अमाऊंट म्हणून पन्नास कोटी रुपये दिले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना निवडून द्या, या रेल्वे मार्गाच्या उद्घाटनाला मी स्वतः येतो, असे अभिवचन शिरूर अनंतपाळ येथील जनतेला माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी दिले आहे. दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या जनसन्मान पदयात्रेचा आठवा दिवस होता. ही यात्रा शिरूर अनंतपाळ येथे आली असताना माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे व आमदार सुरेश धस या यात्रेत सहभागी होऊन संभाजीरावांना शुभेच्छा दिल्या. त्यावेळी आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शंकर बेंबळगे होते, तर प्रमुख उपस्थिती माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, आमदार सुरेश धस, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर, गणेश धुमाळे, किरण उडगे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष भारतबाई सोळुंके, सभापती शिवकुमार सिंचनसुरे, नरसिंग बिरादार, चेअरमॅन दगडू सोळुंके, गुंडेराव जाधव, संजय दोरवे, गोविंद चिलकुरे, शेषराव ममाळे, धोंडीराम सांगवे, तालुकाध्यक्ष मंगेश पाटील, कुमोद लोभे, शहराध्यक्ष संतोष शेटे उपस्थित होते. पुढे बोलताना माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे म्हणाले, देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर गरीब कल्याणाचा अजेंडा राबवला. त्यांचा गरिबीची जाण असल्यामुळे त्यांनी देशातील ऐंशी कोटी जनतेला स्वस्तात राशन, शेतकऱ्यांच्या खात्यावर बारा हजार रुपये, शंभर रुपयांमध्ये अकरा कोटी कुटुंबाला गॅस कनेक्शन दिले, घर, शौचालय, लाईट, राशन, आरोग्याची उत्तम सुविधा दिल्या व गरिबांसाठी पाच लाख रुपये पर्यंतची वैद्यकीय सुविधा मोफत केली. अतिवृष्टी, दुष्काळ, रोगराई यांमध्ये शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये विम्याचे संरक्षण दिले आहे. पुढे बोलताना म्हणाले, भारत कृषीप्रधान देश आहे. शेतकऱ्यांच्या चेहऱ्याकडे पाहून बजेट आखले पाहिजे. जोपर्यंत सरकारची गुंतवणूक शेतीमध्ये येणार नाही तोपर्यंत शेती सुधारणार नाही. त्याचप्रमाणे आपल्या संसारातही शासनाचा सहभाग राहिला पाहिजे. दोन हजार चौदा नंतर पंतप्रधान मोदींनी या सर्व क्षेत्रात शासनाचा सहभाग वाढवल्यामुळे देशात सुधारणा होत आहेत. काँग्रेसच्या राहुल गांधी यांना शेतीतले काय कळते असा टोला मारून संभाजीराव पाटील निलंगेकर म्हणाले, आपल्या मातीतला माणूस आहे, त्यांना सर्वसामान्य कष्टकरी जनतेच्या प्रश्नाची जाण आहे. गेल्या पंचाहत्तर वर्षांच्या कार्यकाळात राज्यातील कोणत्या आमदाराने जनतेचे प्रश्न जाणून घेण्यासाठी अशी तीनशे किलोमीटरची पदयात्रा मतदारसंघात कोणी काढली होती का, असा सवाल करून सवाल करून म्हणाले, आगामी विधानसभा निवडणुकीत संभाजीराव पाटील निलंगेकर यांना निवडून द्या. लातूर रोड ते गुलबर्गा रेल्वे मार्गाचे काम पूर्ण करण्याची जबाबदारी मी घेतो, असे अभिवचन शेवटी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी दिले आहे.
आमदार धस यांचे भाषण ठरले लक्षवेधी. माजी मंत्री आमदार सुरेश धस यांचे ग्रामीण शैलीतील व शेल शेलक्या शब्दात केलेल्या आपल्या भाषणाने शिरूर अनंतपाळ येथील जनतेचे, महिलांचे लक्ष वेधले गेले. गुत्तेदार गँगचा त्यांनी आपल्या ग्रामीण भाषेत चांगलाच समाचार घेतला. ही गँग म्हणजे कोणाचीच नसते, उगवत्या सूर्याला नमस्कार करणारे. मेडिकल एज्युकेशनचे माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्यावर बोलताना म्हणाले, कोरोना काळात त्यांना खूप करता आले असते, परंतु ते विदेशात जाऊन संधी त्यांनी गमावली असल्याचं म्हणाले आहे. ग्रामीण भागातील नव्वद टक्के संसार हे माय माऊलीमुळे चालत आहेत. त्यांनी ग्रामीण भागातील व्यसनाधींचा ग्रामीण विनोदी शैलीत खरपूस समाचार घेतला आहे. यावेळी महिला व जनतेला भरपूर हसवले. शेवटी म्हणाले, मतदार राजा आहे, आम्ही सालगडी आहोत असे म्हणून असे सांगून म्हणाले आहे. संभाजीराव व्हॉट्सअप फेसबुक वरील कमेंट वाचू नका, त्यांना उत्तर देऊ नका. अभिव्यक्ती स्वातंत्र्यामुळे आपणाला कोण अडचणीत आणेल हे सांगता येत नाही, असा सल्ला शेवटी माजी मंत्री आमदार सुरेश धस यांनी दिला आहे. शिरूर अनंतपाळ तालुक्यातून तीनशे दहा कोटींचा महामार्ग. शिरूर अनंतपाळ तालुक्यात अनेक विकास कामे केली आहेत. शहरात रस्त्याचे काम झाले आहे. त्याचबरोबर या तालुक्यातून व शहरातून तीनशे दहा कोटींचा राष्ट्रीय महामार्ग मंजूर झाला असून त्याचे तात्काळ काम चालू करण्यात येणार असल्याचं माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी आपल्या भाषणात सांगितले आहे. लातूरकरांच्या घरणीच्या धरणातील पाणी पळवण्याचा डाव आहे. जोपर्यंत संभाजीराव आहे तोपर्यंत या धरणातील एक पाण्याचा थेंबही जाऊ देणार नाही, असा दमही शेवटी संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी दिला आहे. या या कार्यक्रमाचे प्रास्ताविक गणेश धुमाळे यांनी केले, तर सूत्रसंचालन किरण कोरे यांनी केले.